कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या वतीने मालमत्ता कर थकबाकीदारांच्या मालमत्ता सील करण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. व्यावसायिक आणि घरगुती मालमत्ता पालिकेच्या विशेष पथकाकडून सील करण्यात येत आहेत. शहरात एकूण 5 पथकं तयार करण्यात आली असून या पथकाने मालमत्ता स्वीकारत आतापर्यंत जवळपास 55 कोटी रुपयांचा कर गोळा केला आहे. काल एकाच दिवसात तब्बल 58 मालमत्ता पालिकेने सील केल्या आहेत. तर पुढील काही दिवसात अजून 25 कोटी रुपयांचा कर वसूल करण्याचे लक्ष्य पालिकेने ठेवलं असल्याची माहिती मुख्याधिकारी आणि प्रशासक मारुती गायकवाड यांनी दिली आहे. यासोबतच थकबाकीदारांची नावे शहरात फलकांवर प्रसिद्ध करणार असल्याचंही ते म्हणाले.
कालपासून 5 पथकं माझी पूर्ण शहरामध्ये फिरत आहेत. फक्त कालचाच जर विषय काढायचा म्हटलं तर काल एका दिवसामध्ये जवळपास आम्ही 58 प्रॉपर्टी सील केलेल्या आहेत. त्याच्या माध्यमातून 1 कोटी 39 लाख रुपये आमचं वसुली झालेले आहे. आजही माझी टीम पूर्ण पाचही टीम फिरत आहेत आणि आत्तापर्यंत जर तुम्ही रेकॉर्ड बघितलं तर यावर्षी आम्ही जवळपास 55 कोटी रुपये टॅक्स वसूल केलेला आहे आणि पुढच्या 15 दिवसामध्ये साधारणतः 25 ते 30 कोटी रुपये टॅक्स वसूल करण्याचं टार्गेट नगरपालिकेने ठेवलेलं आहे.
एकूण किती टीम आहेत?
एकूण 5 टीम आहेत. शहराच्या वेगवेगळ्या एरियामध्ये 5 टीम आमच्या वसुली करत आहेत.
सर, हे शहरामध्ये आहे, MIDC मध्ये देखील अनेक मालमत्ता आहेत, त्याची मोठ्या
MIDCचं मध्ये मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे. MIDCतल्या सुद्धा मागच्या आठवड्यामध्ये आम्ही 4 प्रॉपर्टी सील केल्या. MIDCच्या अध्यक्ष, MIDCचे जे इंडस्ट्रियल असोसिएशन आहे त्या असोसिएशनच्या अध्यक्षाच्या माध्यमातून त्यांचे शिष्टमंडळ मला 2 दिवसापूर्वी भेटलेलं आहे. त्या लोकांना आम्ही डिटेल्स दिलेले आहेत MIDCच्या इंडस्ट्री वाईज किती थकबाकी आहे. त्यांनी उद्या MIDCच्या ऑफिसमध्ये, त्यांच्या असोसिएशनच्या ऑफिसमध्ये माझी टीम जाणार आहे. 2-3 तास त्यांना सगळं त्यांना त्यांच्या काही शंका कुशंकांचं निरसन केलं जाणार आहे आणि MIDCकडून पुढच्या आठवड्यापासून 15 दिवस MIDCकडून एक एक रुपया रुपया त्यांच्याकडून थकबाकी वसूल केली जाणार.
ही कारवाई सुरू आहे, आपण आता सांगितलं, पण ज्यांनी ही कारवाई सुरू असून सुद्धा टॅक्स भरला नाही अशा लोकांना आपली भूमिका काय असणार, प्रशासनाचं काय पाऊल असणार?
नाही नाही, ज्या लोकांनी टॅक्स भरलेला नाही या लोकांची आम्ही प्रॉपर्टी आता सील करतच आहोत. परंतु आता कमिंग मंडेपासून जे थकबाकीदार आहेत त्या थकबाकीदारांची नावं आम्ही चौका चौकात पब्लिश करणार आहोत. तर माझं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व बदलापूरवासियांना विनंती असेल की आपलं असं चौकात नाव लागू नये, नगरपालिका टॅक्स भरा आणि नगरपालिकेला सहकार्य करा.